पूर्ववैमनस्यातून कोयत्याने वार करून जबर जखमी केल्याबद्दल पाटणे प्लॉट, काळीवाट, सांगली येथील उमेश सुनील काळेकर, सूरज नंदकुमार काळेकर, योगेश अशोक जाधव आणि नईम रसूल उमटगी या चौघा आरोपी यांना 2 वर्षे सक्तमजुरी आणि प्रत्येकी 1000 रुपये दंडाची शिक्षा मुख्य न्यायदंडाधिकारी श्रीमती SN Shetty यांनी सुनावली. सरकार पक्षातर्फे सहाय्यक सरकारी अभियोक्ता इम्रान मुजावर यांनी काम पाहिले. याशिवाय यात एक अल्पवयीन संशयिताचा सहभाग होता. खटल्याची पार्श्वभूमी अशी, उमेश काळेकर याने यापूर्वी एका युवतीची छेड काढली होती. त्यावेळी त्या युवतीच्या नातेवाईकांनी आणि नातेवाईकाचा मित्र असलेला रमेश गंगाराम कोबत, राहणार काळीवाट ते आकाशवाणी दरम्यान रामनगर गल्ली नंबर 6 सांगली यांनी उमेश याला जाब विचारला होता. यामुळे उमेश काळेकर हा रमेश कोपत याच्यावर चिडून होता. 8 ऑगस्ट 2017 रोजी रात्री 12च्या दरम्यान रमेश त्याच्या मोटारसायकलवरून घराकडे चालला होता. त्यावेळी त्याच्या मागून संशयित 5 आरोपी 2 मोटारसायकलवरून पाठलाग करत आले आणि रमेशच्या पाठीवर अल्पवयीन मुलाने त्याच्याकडील कोयत्याने वार केले. प्रसंगावधान ओळखून रमेशने गाडी वेगाने चालवत घराकडे गेला. त्यानंतर आरोपी तेथून पळून गेले. या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यात रमेशने फिर्याद दिली. हवालदार MS Shinde यांनी तपास करून आरोपी विरुद्ध आरोपपत्र दाखल केले. या खटल्यामध्ये सरकार पक्षातर्फे एकूण 7 साक्षीदार तपासण्यात आले. फिर्यादी, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार आणि डॉक्टर यांची साक्ष महत्त्वपूर्ण ठरली. सरकार पक्षाला कॉन्स्टेबल विनोद जगताप यांनी मदत केली. न्यायालयाने आरोपींना कलम 324 अन्वये दोषी ठरवून 2 वर्षे सक्त मजुरी आणि प्रत्येकी 1000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 14 दिवस साध्या कैदेची शिक्षा सुनावली. तर अन्य कलमांसाठी प्रत्येकी 6 महिन्याची शिक्षा सुनावली. सर्व शिक्षा एकत्रित भोगण्याचे आदेश न्यायालयाने आज 30 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजण्याच्या पूर्वी दिले आहेत, अशी माहिती सहाय्यक सरकारी अभियोक्ता इम्रान मुजावर यांनी 31 जुलै रोजी दुपारी 2 वाजता दिली आहे.